ईश्वरी, जरा मीठ मसाला घेऊन ये जा. मित्रांनो, या बघितल्यात ना, ओळखल्यात नाही का? ह्यो कोकण मेवा, याचं नाव काय आहे सांगा? करवंद. ह्यो तुम्ही बालपणी कधी ना कधी खाल्लातच असताला.
दादा, एकटाच खातोस, मला दे.
घे मगो. मित्रांनो, या बघा, मी खातोय ना, पण आता तुमच्या तोंडात पाणी येत असणार या बघून. कोकणाची शान हा मित्रांनो या. ह्यो कोकण मेवा असता मित्रांनो, ह्यो कोकणातच मिळतो, बाकी काय नाही. Like, subscribe, share, comment. मित्रांनो, आता मी खूप खाल्लंय, आता माझे दात आंबले, मी आता ना या मी डब्यात भरतोय. कशाक कारण सांगा, म्हणजे बघा, आता हे डब्यात भरले आहे ना, तर पावसाळ्यात खाऊक मिळतले, मिठात ठेवतलं, मस्तच खत्री लागतं, काय सांगू तुमका. मस्त मग लोणचा करून खाऊक गावतले मित्रांनो. मित्रांनो, आंबे, तोरा, करणा सगळे आम्ही ना खारात घातलो, म्हणजे हो एकदा काय अनवात इलो का मग आमका काय हला गावचा नाही. मग मस्तपैकी पावसात बघून मस्तपैकी एक खातलो बांगडो मस्तपैकी. आताच पाणी इला बघा मित्रांनो माझ्या तोंडात, मस्तच. तो व्हिडिओ पण येतो तो बघा तुम्ही फक्त.